अतिवृष्टीमुळे मढ मास्टरवाडी जवळ वृक्ष कोसळून वाहतूक ठप्प, प्रवाशांना त्रास. आज दुपारी मढ ते मालाड मुख्य रस्त्यावर मास्टरवाडी जवळ एक वृक्ष अतिवृष्टीमुळे रस्त्यावर कोसळल्यानं वाहतूक संपूर्णपणे ठप्प झाली. ही घटना दुपारी 4च्या सुमारास घडली, ज्यामुळे विद्यार्थी, प्रवासी आणि पर्यटकांना अनावश्यक त्रास सहन करावा लागला. गाड्यांच्या त्यामुळे लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या घटनेची तातडीनं दखल घेत महापालिका प्रशासनानं आणि अग्निशमन दलानं सुमारे संध्याकाळी 6च्या दरम्यान घटनास्थळी धाव घेतली आणि हे पडलेलं झाड बाजूला करून रस्ता मोकळा केला. या कारवाईमध्ये पोलीस प्रशासनाचाही सहभाग होता, ज्यामुळे वाहतूक सुरळीत करण्यात मदत मिळाली. या घटनेमुळे विद्यार्थ्यांचे पालक तसंच स्थानिक नागरिक यांचे हाल झाले आणि त्यांनी चिंता व्यक्त केली. अशा धोकादायक झाडांची वेळेत छाटणी किंवा तोडणी न केल्यास भविष्यातही अशा घटनांचा धोका उद्भवू शकतो. त्यामुळे प्रशासनानं योग्य ती पावले उचलून या धोक्यापासून नागरिकांचं संरक्षण करावं, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.